बिहार राज्यातील बुद्धगया महाबोधी महाविहार बौद्ध धर्मियांच्या ताब्यात मिळावे, 6 जुलै 1949ला या संदर्भात करण्यात आलेला कायदा रद्द करावा या मागणीसाठी संपूर्ण देशभरात गेल्या 40 दिवसांपासून लाखोंच्या संख्येत ठिकठिकाणी मोर्चे आंदोलने सुरू आहेत. याबाबत बुद्धगया महाबोधी महाविहाराचा नेमका इतिहास काय, तसेच बिहार सरकारने तात्काळ तो कायदा रद्द करून महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात द्यावे या संदर्भात कायदेशीर व न्यायालयीन मागणी करणारे वरोरा येथील विनोद खोब्रागडे यांनी आमचे लॉर्ड बुद्धा टीव्हीचे प्रतिनिधी मिलिंद धनवीज यांच्याशी नागपूर येथील दीक्षाभूमी येथे एका मुलाखतीदरम्यान चर्चा करताना सविस्तर माहिती दिली. बघूयात.
आज आम्ही आहो नागपूर येथील पवित्र दीक्षाभूमी येथे, जी दीक्षाभूमी संपूर्ण जगामध्ये ओळखली जाते. याच दीक्षाभूमीवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रक्ताचा एकही थेंब न सांडविता जगातली महान अशी धम्मक्रांती केलेली आहे. याच दीक्षाभूमीवरती आज आम्ही आहो. माझ्यासोबत आहेत ज्यांचं नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजते आहे ते वरोऱ्याचे दबंग तलाठी म्हणून विनोदजी खोब्रागडे साहेब. अत्यंत ज्वलंत आणि महत्त्वाच्या विषयावर मी आज त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. तो विषय असा आहे की बिहार राज्यातील जे महाबोधी महाविहार आहे त्या महाबोधी महाविहाराच्या संदर्भामध्ये संपूर्ण जगामध्ये आंदोलन सुरू आहेत. गेले 40 दिवस झाले तिथे बौद्ध धम्माचे आमचे धम्मगुरू जे आहेत ते आंदोलन करायला बसलेले आहेत की तिथलं जे महाबोधी विहार आहेत हे बौद्धांच्या ताब्यामध्ये देण्यात यावं.
माताजी
परंतु तिथे जो त्या व्यवस्थापन समितीमध्ये जो कायदा करण्यात आलेला आहे, जो महाबोधी टेम्पल ॲक्ट 1949 जो आहे त्याचा आधार घेऊन ते विहार बौद्धांच्या ताब्यामध्ये ते देत नाही आहे तिथलं सरकार.
म्हणते
त्याच्यामुळे त्या निषेधात आमचा संपूर्ण बौद्ध समाज, भिक्खू संघ हा एकत्रित येऊन की तो कायदा रद्द करा आणि महाबोधी विहार ब्राह्मणांच्या ताब्यामधून बौद्धांच्या ताब्यामध्ये द्या. कारण कुठल्याही धर्माचं विहार असो, मंदिर असो, ते त्याच धर्मांच्या लोकांच्या ताब्यात असते. परंतु महाबोधी विहार जे आहेत हे बौद्धांच्या ताब्यात नाही, तिथे काही ब्राह्मण लोकांनी कब्जा केलेला आहे. या संदर्भात गेले 40 दिवसापासून आंदोलन सुरू आहे. आज आमच्यासोबत भंतेजी सुद्धा आहेत आणि पहिली प्रतिक्रिया आम्ही खोब्रागडे साहेबांची घेणार आहोत की साहेब, तुम्ही या संदर्भामध्ये एक बिहार सरकारला पार्टी करून त्या विरोधामध्ये एक न्यायालयामध्ये खटला दाखल केलेला आहे. काय सविस्तर प्रकरण आहे थोडं सांगा आमच्या प्रेक्षकांना.
नमो बुद्धाय, जय भीम. मी जबाबदार व जागृत नागरिक विनोद कवडूजी खोब्रागडे आहे. भारताच्या संविधानाचा एक अभ्यासक आहे, कायद्याचा विद्यार्थी आहे, एक लोकसेवक आहे, RTI कार्यकर्ता आहे आणि एक जनप्रतिनिधी आहे.
मी मागील 100-125 वर्षापासून ज्या या देशामध्ये महाबोधी महाविहार हे मुक्तीसाठी जे आंदोलन सुरू आहे, अनागार धम्मपाल यांच्या माध्यमातून आंदोलन सुरू झाले होते. आजसुद्धा तिथे 40 दिवसापासून आमचे भंतेजी आंदोलन करत आहेत. पूर्ण महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये मोर्चे आंदोलन निघत आहेत, भारतामधून निघत आहेत. आणि आमची मागणी एकच आहे की हे जे महाबोधी महाविहार आहे हे आमच्या ताब्यात द्या. ज्याप्रमाणे हिंदूचे मंदिरं हिंदूच्या ताब्यामध्ये आहेत, मुसलमानांचे मस्जिद त्यांच्या ताब्यामध्ये आहेत, ख्रिश्चनाचे त्यांच्या ताब्यामध्ये आहेत, शिखांचे जे सुवर्ण मंदिर आहेत त्यांच्या ताब्यामध्ये आहेत, जेव्हा जैन मंदिर हे त्यांच्या ताब्यामध्ये आहेत, जेव्हा त्यांच्या प्रत्येक धर्मामध्ये त्यांच्या मंदिरं त्यांच्या ताब्यामध्ये आहेत, तर महाबोधी महाविहार हे मागील आमच्या ताब्यामध्ये का नाही हा प्रश्न आज संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर भारतामध्ये, भारतात नाही तर संपूर्ण जगामध्ये विचारला जात आहे. ज्या अर्थी तथागत भगवान गौतम बुद्ध 29व्या वर्षी जेव्हा गृहत्याग केले, त्यानंतर त्यांनी 6 वर्ष तपश्चर्या केली. त्याच्यानंतर बुद्धगये येथे महाबोधी वृक्षाखाली त्यांना ज्ञान प्राप्त झाले. त्यानंतर त्यांनी जे वयाचे 45 वर्ष प्रबोधन दिले आहे. अनेक ठिकाणी जाऊन 84,000 ठिकाणी जाऊन पायदळ जाऊन प्रबोधन दिले आहे. संपूर्ण शांतीच्या ममतेच्या संदेश दिलेले आहे. आणि असे तथागत बौद्ध यांचा धम्म जगातील 140 देशांनी स्वीकारलेला आहे. हे एकमेव अशी क्रांती आहे की रक्ताच्या एक थेंब न सांडवता सुद्धा तथागत बुद्धांनी हा धम्म पूर्ण विस्तारित केलेला आहे. आणि असा जागतिक दर्जाचा धम्म जे महाबोधी महाविहार आमच्या तथागत गौतम बुद्धाचं जे ज्ञानप्राप्तचे केंद्र आहे ते आज आमच्या ताब्यात नाही आहे. ईसापूर्व 265मध्ये सम्राट अशोकाने त्याची निर्मिती केलेली आहे. त्यानंतर अनेक वर्षापासून अनागारिक धम्मपाल यांच्या माध्यमातून ते बौद्धविहार मुक्ती करण्यासाठी आंदोलन केले आहे, मोर्चे दिले आहे. त्यानंतर तिथे जे काँग्रेसचे एक सचिव होते त्यांनीसुद्धा ते बौद्धविहार मुक्तीसाठी प्रयत्न केले. मात्र महात्मा गांधी यांनी स्वातंत्र्य पहिले मिळू द्या, नंतर आम्ही तुमचा विचार करू असे सांगितले. आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर लगेच महात्मा गांधीला गोळी मारून ठार करण्यात आले. म्हणजे पुन्हा आमचा प्रश्न जशान तसाच राहिला. त्यावेळी ब्रिटिश सरकारच्या वेळी हा प्रश्न निघाला होता, परंतु जपान आणि इंग्लंड यांच्यामध्ये काही शीतयुद्ध असल्यामुळे त्यांनी ब्रिटिश सरकारने हे आमच्या ताब्यात देण्यास मनाई केली, कारण इथं काही हेरागिरी होऊ शकते म्हणून. नाहीतर जपान सरकारने तेव्हाही प्रयत्न केलेले होतं. अशा प्रकारे तो प्रश्न आतापर्यंत रेंगाळत आहे. त्यानंतर 6 जुलै 1949मध्ये बिहार सरकारने एक बुद्ध टेम्पल म्हणून ॲक्ट केला आहे. वास्तविक ते बुद्ध विहार आहे. आम्हाला टेम्पल म्हणजे मंदिर हे शब्द नसताना टेम्पल ॲक्ट केला आहे बिहार सरकारने 6 जुलै 1949मध्ये. त्यामध्ये 9 लोकांची बॉडी केलेली आहे, 4 बौद्ध भिक्खू आणि 4 हिंदू आणि एक तिथला कलेक्टर हा प्रेसिडेंट, आणि तो सुद्धा कलेक्टर हिंदूच असला पाहिजे अशी त्या कायद्यामध्ये तरतूद करून ठेवलेली आहे. जेव्हा की मी जेव्हा GR काढलं ते त्यामध्ये अध्यक्ष त्यांच्याकडे, सचिवही त्यांच्याकडे आणि कोषाध्यक्षही हिंदूकडे, आणि अशा प्रकारे तो विसंगत कायदा बिहार सरकारने पारित केलेला आहे. त्या कायद्याला आज 75 वर्ष पूर्ण होत आहे. बाबासाहेबांनी जेव्हा 2 वर्ष 11 महिने 17 दिवस अहोरात्र मेहनत करून जे संविधान या देशाला अर्पण केले आहे आणि त्या संविधानामध्ये आर्टिकल 13मध्ये तरतूद करून ठेवलेली आहे की या देशातील विसंगत असलेले कायदे एका लाईनमध्ये बाबासाहेबांनी नष्ट केलेले आहे. आणि हा विसंगत कायदा आहे, कारण जेव्हा तुम्ही 4 बौद्ध हिंदू आहेत आणि एक हिंदू अध्यक्ष आणि 4 बौद्ध, म्हणजे हा 5 एकीकडे आणि 4 एकीकडे, पुन्हा त्या कायद्यामध्ये तरतूद करून ठेवले आहे.